भारत आणि पाकिस्तानमधील वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर दोन्ही देशांमध्ये युद्ध झाले तर आश्चर्य वाटणार नाही. हे फक्त आपणच सांगत नाही आहोत, तर महान ज्योतिष बाबा वेंगा यांच्या भविष्यवाण्याही अनेक काहीतरी दर्शवत आहेत. हो, बाबा वेंगाच्या दोन हजार पंचवीस सालाबद्दलच्या भाकितांमध्ये पृथ्वीवर एका मोठ्या युद्धाची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. देशाचे नाव न घेता त्यांनी त्यांच्या भाकिताद्वारे दोन हजार पंचवीसमध्ये युद्धाची भीती व्यक्त केली आहे. न्यूयॉर्क पोस्टनुसार वेंगाने युरोपचा पाया हादरवून टाकणाऱ्या संघर्षाचा इशारा दिला. त्यांनी कोणत्याही देशाचे नाव घेतले नाही, परंतु त्यांचा इशारा अशावेळी आला आहे जेव्हा इंडिया व्हर्सेस पाकिस्तान टेन्शन वाढत आहे. त्यांनी ही भविष्यवाणी अनेक वर्षांपूर्वी केली आहे. आज ती पुन्हा चर्चेत आली आहे कारण जगात अस्थिरता सतत वाढत आहे. वेंगा यांनी दोन हजार पंचवीसमध्ये विनाशकारी भूकंपाचा अंदाजही वर्तवला होता. अठ्ठावीस मार्च रोजी म्यानमारमध्ये सात पॉईंट सात तीव्रतेचा भूकंप झाला आणि सतराशेहून अधिक लोकांचा मृत्यू झाल्याची पुष्टी. या भूकंपाचा फटका थायलंडलाही बसला. जिथे किमान दहा जणांचा मृत्यू झाला आणि शंभरहून अधिक लोक बेपत्ता असल्याची नोंद आहे. बाबा वेंगा यांचा जन्म एकोणीसशे अकरामध्ये बल्गेरियात झाला. त्या महिला ज्योतिषी असून तिचे नाव वांगेलिया पांडेवा गुश्तेरोवा आहे होते. वयाच्या बाराव्या वर्षी एका भीषण वादळात त्यांची दृष्टी गेली. नंतर त्यांनी असा दावा केला की या घटनेने त्यांना भविष्य पाहण्याची शक्ती दिली. अनेक प्रभुत प्रमुख जागतिक घटनांचे अचूक भाकीत करून त्यांनी प्रसिद्धी मिळवली. त्यांचे निधन एकोणीसशे शहाण्णवमध्ये झाले, परंतु त्यांच्या भविष्यवाण्या आजही त्यांच्या अनुयायांमधून आणि इतरांकडून प्रसारित केल्या जातात. काही लोकांना त्यांच्या भाकितांवर शंका आहे, तर काहींना त्यांच्या अचूकतेबद्दल आश्चर्य वाटते. याआधीही नऊ अकरा दहशतवादी हल्ले, एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये राजकुमारी डायनाचा मृत्यू आणि कोविड नाईन्टीन साथीच्या आजारासारख्या त्यांच्या भविष्यवाण्या खऱ्या ठरल्या आहेत. पाहूयात युद्धावरील त्यांची ही भविष्यवाणी खरी ठरते का?